नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सोलापूरमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रेंनी पक्षाचा हात सोडला, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. 11वी प्रवेशाला सुरुवात, पहिल्याच दिवशी संकेतस्थळ ठप्प, विद्यार्थी आणि पालकांमध्ये मोठा गोंधळ. आता 200 रुपयातच होणार जमिनींची हिस्सेवाटप मोजणी, राज्य सरकारचा मोठा निर्णय. उद्धव ठाकरे एकत्र यायला तयार, राज ठाकरेंनी निर्णय घ्यावा, अनिल परब यांचे सूचक विधान, म्हणाले आम्ही चर्चेसाठी सकारात्मक. आणि ज्योती म्हणाली पाकिस्तानात माझे लग्न लावून द्या, ISI एजंटसोबतचे व्हॉट्सअप चॅट समोर पठाणकोटला गेली, परंतु व्हिडिओ बनवलाच नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड राज्य परिवहन विभागाअंतर्गत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पाटोदा आगाराने यावर्षी यंत्र कामगार, चालक, वाहक यांच्या अथक परिश्रमातून उत्पादनात अग्रेसर क्रमांक प्राप्त केला असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आगार प्रमुख यांच्या नियंत्रणात पाटोदा आगाराने 33,66,000 रुपये एवढे उत्पन्न प्राप्त करत जिल्ह्यात अव्वल क्रमांक प्राप्त केला असल्याने वरिष्ठांकडून आगार प्रमुखांचे व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. विभाग नियंत्रक श्रीमती दुसाने मॅडम यांच्या नियोजनामुळे बीड विभाग हा प्रवासी वाहतूक व आगार व्यवस्थापन यामध्ये अग्रगण्य राहिलेला असून त्यांच्या सूचनांचे पालन करत पाटोदा आगाराने विशेष काळजी घेत ग्रामीण भागातील फेऱ्या वाढवत व इंधन बचत करण्यास प्राधान्य देत आगाराचे उत्पन्न वाढवले आहे. या कामी आगार प्रमुख श्री सतीश तिडके, TY Khedkar, Bangar, AWS Shinde आदींसह सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतल्याने आगाराचे उत्पन्न वाढले. त्याबद्दल वरिष्ठांकडून आगार प्रमुखासह सर्वांचेच अभिनंदन होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी श्रीरंग लांडगे, पाटोदा. किल्ले धारूर तालुक्यातील पहाडी दैफळ येथील शेतकरी श्री परमेश्वर शिंपले हे गेली 3 वर्षे महावितरण कर्मचाऱ्यांना वीज जोडून द्या अशी विनंती करत आहेत. पैसेही भरलेत, परंतु मोठ्या लोकांच्या दिमतीला असणारे महावितरणचे कर्मचारी अधिकारी हे रोज उडवाउडवीची उत्तरे देत आहेत.
आणि तीन माणसं पाणी या विहिरीत पाणी काढण्यासाठी तीन माणसं लागतात. ती या तीन माणसाला एकाला घेऊन आम्हाला या ठिकाणाहून पाणी काढावं लागत आहे.
2 पोलवरील वीज जोडणी गेली 2 वर्षापासून ते जोडून देऊ शकले नाहीत. शिंपले यांनी जलसमाधीचाही इशारा दिला होता, परंतु अधिकारी लोकांना घाम फुटत नाही.
शेतीला पाणी विनंती तर परिस्थिती, पण पिण्याच्या पाण्याची देखील परिस्थिती खूप गंभीर झालेली आमची.
यावरून एकच गोष्ट दिसून येते, ती म्हणजे गरिबाला कोणीच वाली नाही.
बऱ्याच वेळेस जलसमाधीचा इशारा देऊन देखील या
महावितरण कार्यालयात गेले असता तुम्ही गावाकडे जा, आम्ही माणसे पाठवून देतो, हीच उत्तरे गेली 2 वर्षे झाली मिळत असल्याचे शिंपले यांनी सांगितले.
महावितरणच्या लोकांना जाग आली
शेतीसाठी तर पाणी मिळतच नाही, परंतु पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा जोखीम घ्यावी लागत असून आता न्याय मागायचा तरी कोणाकडे अशी अर्थ आरोळी शेतकरी शिंपले हे देत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्लेधारूर. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचे समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशाने एकानंतर एक अशा जोरदार कारवाया करत आहेत. त्याच अनुषंगाने बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे अभिलेखावर असलेला धोकादायक आरोपी गणेश भारत गिरी वय 23 वर्षे राहणार इंद्रप्रस्थ कॉलनी नगर रोड बीड याच्या विरुद्ध खंडणी मागणे, दुचाकी व चारचाकी वाहनांची तोडफोड करणे, लोकांना अडवून शिवीगाळ करणे, जीवे मारण्याच्या धमक्या देणे, दंगा करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून दुखापत करणे असे वेगवेगळे गंभीर स्वरूपाचे एकूण 4 गुन्हे दाखल आहेत. आरोपी गणेश भारत गिरी वय 23 वर्षे याने बीड शहरात व नजीकच्या परिसरात दहशत निर्माण करून सर्वसामान्य लोकांचे जनजीवन विस्कळीत केल्याने सदर आरोपी विरुद्ध MPDA कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक बीड यांच्यामार्फत जिल्हाधिकारी बीड यांना सादर केला होता. सदर प्रस्तावावरून जिल्हाधिकारी बीड यांनी आरोपी गणेश भारत गिरी वय 23 वर्षे राहणार इंद्रप्रस्थ कॉलनी नगर रोड बीड यास अधिनियम सन 1981 सुधारणा अधिनियम 2009 2015चे कलम 3(1) अन्वये 1 वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह हर्सुल छत्रपती संभाजीनगर येथे स्थानबद्ध करण्याबाबत आदेश पारित केले. सदरील आदेशाप्रमाणे काल आरोपी गणेश भारत गिरी यास पोलिसांनी ताब्यात घेऊन मध्यवर्ती कारागृह हर्सुल छत्रपती संभाजीनगर येथे रवाना केले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PI Maruti Khedkar, API GJ Kshirsagar, PSI Madhav Katkar, police हवालदार परजणे, गायकवाड, कांदे, भैरवाळ यांनी केले आहे. घरासमोर दुचाकीचा हॉर्न का वाजवतो अशी विचारणा केल्यावरून अपहरण करून निर्जन ठिकाणी नेऊन एकाला रिंगण करून मारहाण करत त्याचा व्हिडिओ बनवून व्हायरल केल्याचे आणखी एक धक्कादायक प्रकरण उघडकीस आल्याने जिल्ह्यात पुन्हा एकदा खळबळ माजली आहे. सचिन मुंडे, आदित्य गीते आणि सुमित उर्फ बबलू बालाजी गीते सर्व राहणार नंदागौळ तालुका परळी अशी आरोपींची नावे आहेत. याच गावातील योगीराज अशोक गीते वय 32 वर्षे यांनी 9 महिन्यानंतर या प्रकरणी फिर्याद दिली आहे. आदित्य व सचिन हे दारासमोरून दुचाकीवरून ये जा करताना हॉर्न वाजवायचे. एके दिवशी त्यांची गाडी थांबवून तुम्ही असे का करता असे विचारल्यानंतर तुझ्या बापाचा रस्ता आहे काय, आम्ही काही पण करू, तू आमच्या नादी लागू नको, नाहीतर तुझ्याकडे बघावे लागेल असे म्हणून ते निघून गेले. दिनांक 25 जुलै 2024 रोजी सायंकाळी योगीराज हे घरी जात असताना नंदागौळ ते घाटनांदूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ आदित्य गीते व सचिन विष्णू मुंडे हे दुचाकीवरून आले व योगीराज यांना अडवत त्यांना दुचाकीवर बसून विठ्ठल टेकडी येथे नेले आणि त्या ठिकाणी सुमित गीते हा देखील होता. तेव्हा सचिन मुंडे आणि आदित्य गीते यांनी तू लय माजलास का, आम्हाला रस्त्यात थांबून दुचाकी रेस का करतो म्हणून विचारतोस का असे म्हणून दोघांनी शिवीगाळ करत सचिन मुंडे याने बेल्टने पाठीवर, तोंडावर, पायावर आणि हातावर मारहाण करत जखमी केले.
पुन्हा जर आमच्या नादी लागला तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणून योगीराज यांना तेथे सोडून ते निघून गेले. पोलिसात तक्रार दिली तर ते पुन्हा मारतील या भीतीने तक्रार देण्यास उशीर झाल्याचे योगीराज यांनी म्हटले आहे. बीड शहरातील बार्शी नाका इमामपूर रोड येथील रहिवासी असलेले अमोल श्रीमंत मुसळे वय 40 वर्षे व्यवसाय खाजगी चालक यांना चारचाकी वाहन खरेदी करण्यासाठी बँकेतून रक्कम काढून घराकडे स्कूटीवरून जात असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांचा पाठलाग केला व ते बार्शी नाक्याजवळ थांबले असता डिक्कीतून 2 लाख रुपये लंपास केले. दिनांक 20/5/2025 रोजी अमोल मुसळे यांनी दुपारी 12:30च्या सुमारास स्वराज्यनगर बाजीराव जगताप कॉम्प्लेक्स बीड येथील HDFC bank येथे जाऊन त्यांचे मेहुणे महेश गलदर राहणार बार्शीनाका शिवनेरी नगर पेठ बीड यांनी बँकेतून 4,90,000 रुपये एवढे पैसे त्यांना काढून दिले. सदर पैशामधील 2,90,000 त्यांनी त्यांच्या खिशात ठेवले व उर्वरित 2 लाख रुपये त्यांच्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवून ते दोघे बार्शी नाक्यावर अंदाजे 12:30 वाजता मयूर ज्यूस सेंटर समोर त्यांची TVS Jupiter scooty लावून ते दोघेजण ज्यूस पिण्यासाठी आतमध्ये जाऊन ज्यूस पिऊन बाहेर गाडीजवळ येऊन गाडीची डिक्की उघडून पाहिले असता डिक्कीत ठेवलेले 2 लाख रुपये लंपास केल्याचे त्यांना आढळून आले. या प्रकरणी पेठबीड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून 8 ते 10 चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. दिवसाढवळ्या रहदारीच्या ठिकाणाहून स्कूटीच्या डिक्कीतून पैसे चोरल्याने एकच खळबळ उडाली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.